नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले फ्लावरची अतिशय चविष्ट अशी सुकी भाजीची रेसिपी. तर अगदी फ्लावरची भाजी न खाणारे देखील या पद्धतीने जर तुम्ही त्यांना फ्लावरची चविष्ट भाजी बनवून दिली तर अगदी फ्लावरच्या भाजीच्या नावाखाली नाकं मुरडणारे देखील एक ऐवजी दोन चपात्या जास्तच खातील. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण फ्लावर जे आहे ते निर्जंतू आणि स्वच्छ करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी दोन ग्लास गरम पाणी करण्यासाठी ठेवले. तर आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ आणि एक पाव चमचा हळद घालायचे. तर आता या हळदी मिठाच्या गरम पाण्यामध्ये आपल्याला फ्लावरचे तुकडे घालायचे. तर इथे मी अर्धा किलो फ्लावरचे अशा पद्धतीचे मोठे मोठे तुकडे करून घेतलेत. तर आता हे आपण या गरम पाण्यामध्ये घालूया. तर हळदी मिठाच्या पाण्यामुळे आपला जो फ्लावर आहे तो पूर्णपणे निर्जंतुक होतो, अगदी आतपर्यंत छान असा स्वच्छ होतो आणि याचा एक विशिष्ट प्रकारचा वास असतो तो देखील कमी होतो. तर आता आपण हे एक दोन मिनटं पाण्यामध्ये उकळून घेणार आहोत. तर इथे मी फ्लावरचे जे तुकडे आहेत ते दोन मिनटं पाण्यामध्ये उकळून घेतलेत, हलकेसे मऊ झालेले आहेत. तर आता आपण गॅस बंद करायचा आणि लगेच हे आपण एका चाळणीवरती ओतून घ्यायचं आणि यावरती आपल्याला थोडंसं थंड पाणी घालायचं आहे. तर हे आता आपण असंच पाणी निथळण्यासाठी ठेवून देऊ, तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी कढई देखील गरम करण्यासाठी ठेवले. कढई चांगली गरम झाली की यामध्ये लगेच आता आपण दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे. तेल तुम्ही कमी अधिक करू शकता. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि एक पाव चमचा हिंग घालायचं. त्याचबरोबर अगदी पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घेतल्यात, त्या देखील या फोडणीमध्ये घालायच्या. आणि आता लसूण आपल्याला खमंग असा भाजून घ्यायचा आहे. लसूण तुम्ही थोडासा जास्त जरी घातला तरी फ्लावरच्या भाजीमध्ये त्याची चव खूप छान लागते. तर इथे बघा एक ते दीड मिनटं मी हा लसूण छान परतून घेतलेला आहे, मस्त वास येतो या फोडणीचा. तर आता यामध्ये लगेच आपण दोन मोठे कांदे असे मी उभे पातळ स्लाइस करून घेतलेत ते घालायचा. तर फ्लावरच्या भाजीमध्ये कांदा थोडासा जास्तच घालायचा, त्यामुळे जी भाजी आहे ते अजून छान चव लागते. तर आता हा जो कांदा आहे तो आपण हलकासा गुलाबी होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा. घरामध्ये काही जण फ्लावरची भाजी म्हटलं की अगदी नाकं मुरडतात, पण जर तुम्ही या पद्धतीने ही फ्लावरची भाजी बनवली तर अगदी एक ऐवजी दोन पोळ्या नक्कीच जास्त खातील याची मला खात्री आहे. तर इथे बघा अगदी दोन ते तीन मिनटं झालेत, कांदा छान हलकासा गुलाबी रंगावर भाजला गेलाय. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे एक मोठा टोमॅटो बारीक चिरलेला.
त्याचबरोबर यामध्येच आता आपल्याला पाव चमचा हळद, त्याचबरोबर एक दोन हिरव्या मिरच्या मी अशा उभ्या पातळ चिरून घेतल्यात त्या देखील घालायच्या आणि चवीपुरतं मीठ देखील मी आत्ताच इथे घालते, त्यामुळे टोमॅटो देखील अगदी छान लवकर मऊ होईल. तर आता टोमॅटो मऊ होईपर्यंत आपण हे तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. जर तुम्ही माझ्या या चॅनेलवरती पहिल्यांदाच आला असाल किंवा माझी रेसिपी तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर प्लीज लंबोदर किचनला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर देखील करा. तर इथे बघा अगदी बघता बघता टोमॅटो देखील छान मऊ झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे एक ते दीड छोटा चमचा कांदा लसूण मसाला. तुमच्याकडे जो कोणता साठवणीचा मसाला आहे तो तुम्ही इथे घालू शकता. त्याचबरोबर अगदी पाव चमचा इथे मी गरम मसाला घालते. तर आता हे जे मसाले आहेत ते देखील आपण फक्त अर्धा मिनटं छान तेलामध्ये भाजून घ्यायचे, म्हणजे मसाल्याचा जो कच्चापण आहे तो कमी होतो आणि भाजी अजून छान चविष्ट बनते. तर इथे मी मसाले जे आहेत ते छान तेल सुटेपर्यंत भाजून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहे फ्लावरचे तुकडे. तर आता हे जे फ्लावरचे तुकडे आहेत ते आपण या मसाल्यासोबत एक दोन ते तीन मिनटं चांगलं परतून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. त्यामुळे मसाले जे आहेत ते छान फ्लावरच्या तुकड्यामध्ये आतपर्यंत मुरले जातात. तर इथे दोन ते तीन मिनटं ही भाजी मी छान अशी मिक्स करून घेतलेले, परतून घेतले. आता यावरती आपण झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं याची वाफ काढून घ्यायची आणि अधूनमधून हलवत राहायचं, कारण ही भाजी जी आहे ती खाली लागण्याची शक्यता असते. तर इथे बघा मी दोन ते तीन मिनटं वाफ काढून घेतलं आहे. मस्त भाजीचा सुगंध येऊ लागला आहे, अगदी छान ही भाजी शिजली गेले. यामध्ये आपण बिलकुल पाण्याचा वापर नाही केला तरी देखील अगदी मऊ शिजले. आता यावरती सगळ्यात शेवटी आपण भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तर इथे आपली चमचमीत अतिशय चविष्ट अशी flower chi sukhi bhaji तयार झाले. बघा अगदी कमीत कमी साहित्यात कमीत कमी वेळात ही भाजी तयार होते. तर इथे आपली ही भाजी तयार झाली. आता गॅस बंद करायचा आणि ही भाजी गरमागरम चपाती भाकरीसोबत सर्व करूया. तर या पद्धतीने तुम्ही देखील अशी चमचमीत चविष्ट flower chi sukhi bhaji नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.